विठुरायाच्या चरणी घेतला अखेरचा श्वास. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मंदिरात कर्मचाऱ्याचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमधून एक वाईट बातमी समोर येत आहे. मंदिर समितीमध्ये आस्थापना आणि लेखा विभागात कार्यरत असणारे चैतन्य कुलकर्णी यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. या घटनेमुळे पंढरपुरात हळहळ व्यक्त केली जात आहे. चैतन्य कुलकर्णी हे आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या आस्थापना आणि लेख विभागात नेहमीप्रमाणे काम करत होते. दुपारी जेवण झाल्यानंतर अचानक चैतन्य कुलकर्णी यांना हृदयविकाराचा तीव्र धक्का बसला. त्यामुळे त्यांचे दुर्दैवी निधन झाले. ते गेल्या अनेक वर्षापासून हंगामी कर्मचारी म्हणून विठ्ठल रुक्मिणी मंदिरात कार्यरत होते. दरम्यान विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या विकासासाठी त्र्याहत्तर कोटींच्या आराखड्याचं काम वेगानं सुरू आहे. सध्या विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या गर्भगृहातील ग्रॅनाईट फरशी फ्लोरिंग काढून टाकण्याचे काम अंतिम टप्प्यात आलं असून संपूर्ण मंदिराला पुरातन काळातील दगड फ्लोरिंग बांधण्यात येत आहे. विठ्ठल गाभाऱ्यात याआधी बसवण्यात आलेल्या ग्रेनाईटमुळे गाभाऱ्यात दमटपणा जाणवायचा, त्यामुळे भाविकांना अडचणींचा सामना करावा लागत होता, तर देवाच्या मूर्तीवरही विपरीत परिणाम होत असल्याचं दिसून येत होतं. त्यामुळे पुरातत्व विभागाने फा फरशा हटवण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यामुळे त्र्या तेहतीस कोटींच्या आराखड्याचं काम आता वेगाने सुरू करण्यात आलं आहे. Bureau report, S B N Marathi, Pandharpur.